मविआतला मुंबई संदर्भातला जागा वाटपाचा तिढा सुटलाय असं सूत्रांकडून कळतंय. मुंबईतल्या एकतीस मतदारसंघांसंदर्भातला तिढा सुटलेला आहे. मविआमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. पाच मतदारसंघातला तिढा मात्र कायम आहे. एकतीस जागांवरचा तिढा सुटलाय, पाच मतदारसंघांमधला तिढा कायम आहे. काही जागांवर congress आणि ठाकरेंच्या शिवसेनेत रस्सीखेच आहे असं दिसतंय. तर मविआचा मुंबईतला जागा वाटपाचा फॉर्म्युला त्या ठिकाणी ठरल्याचं दिसतंय. काही जागांबाबत अजूनही तिढा आहे, मात्र एकतीस मतदारसंघांचा तिढा सुटलेला आहे. मुंबईत संदर्भातली ही घडामोड मविआबाबतची. या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपल्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, एकतीस जागांवरचा तिढा सुटलाय, पाच त्या कोणत्या जागा आहेत ज्यांवर अजूनही रस्सीखेच आहे, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच मागच्या आठवड्यामध्ये आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये मुंबईतल्या जागा वाटपासंदर्भात लागोपाठ बैठका पार पडल्या. महत्त्वाचे नेते या बैठकीमध्ये उपस्थित होते. तेव्हा मात्र असं कुठेतरी सांगितलं जात होतं की मुंबईमध्ये जागा वाटपाचा जो तिढा आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. मात्र सूत्रांकडनं जी माहिती मिळा मिळते त्यानुसार mahavikas aghadi म्हणजे छत्तीस पैकी मुंबईतल्या छत्तीस मतदारसंघांपैकी एकतीस जागांवरती त्यांचा समन्वय झालेला आहे. त्यांची चर्चा जी आहे ती पूर्ण झालेली आहे. फक्त पाच जागांवरचा तिढा जो आहे तो अजूनही कायम आहे. कुर्ला मतदारसंघ संघामध्ये खरं तर आता सध्या जर आपण बघितलं तर शिवसेनेचे आमदार आहेत मंगेश कुडाळकर जे शिंदे गटामध्ये आहेत. मात्र त्या ठिकाणी काँग्रेसने दावा केल्यामुळे तिकडे ठाकरे आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच बघायला मिळत आहे. त्याचसोबत अणुशक्तीनगरमध्ये सुद्धा रस्सीखेच बघायला मिळत आहे. त्याचसोबत भायखळा, वर्सोवा आणि सायन असे पाच मतदारसंघ आहेत ज्या संदर्भात अजूनही महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये चर्चा जी आहे ती सुरू आहे. भायखळा मतदारसंघावरती काँग्रेसनं आपला दावा ठोकलेला आहे, दावा केलेला आहे. कारण तिकडच्या ज्या विद्यमान आमदार आहेत यामिनी जाधव त्या शिंदे गटामध्ये असल्यामुळे काँग्रेसनं आपला तिकडे दावा केलेला आहे. मात्र ती जागा ही आमचीच आहे, आमचा उमेदवार दोन हजार एकोणीस मध्ये त्या ठिकाणी निवडून आलेला होता, त्यामुळे ती जागा आम्हाला सुटायला पाहिजे अशी असा अशी जी मागणी आहे ती ठाकरे गटाची आहे. तर दुसरीकडे वर्सोवा या मतदारसंघामध्ये सध्या विद्यमान आमदार आहेत, भाजपचे आमदार आहेत. त्याचसोबत सायनमध्ये सायन या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे ह्या पाच मतदारसंघांमध्ये अजूनही तिढा जो आहे तो कायम आहे. अणुशक्तीनगरमध्ये अणुशक्ती विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत नवाब मलिक आणि नवाब मलिक हे सध्या आपल्याला माहिती आहे की अजित पवार यांच्या गटामध्ये आहेत.
नक्कीच
त्यामुळे त्या ठिकाणी sharad pawar यांच्या पक्षाचा सुद्धा दावा आहे, तर दुसरीकडे काँग्रेसचा सुद्धा दावा आहे. congress त्या त्या ठिकाणी खरं तर खूप आग्रही आहे, ज्या ठिकाणी दलित आणि मुस्लिम मतदारसंघ मोठ्या संख्येत आहे, कारण त्यांना माहिती आहे की
नक्कीच या सगळ्या संदर्भात नक्कीच नक्कीच सीमा, या सगळ्या संदर्भात आता तिढा कसा सोडवला जातोय, कशा प्रकारे समन्वय साधला जातोय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.
लोकसभा मतदारसंघामध्ये दलित आणि मुस्लिम मतदारसंघ.
तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
तर पाच जागांवरचा मुंबईतला तिढा अद्यापही कायम आहे. कोणत्या त्या जागा आहेत, काय नेमकं आता मविआचं मुंबईतल्या मतदारसंघांसंदर्भात ठरलंय जाणून घेऊया. तर कुर्ला अणुशक्ती नगर, वर्सोवा, सायन आणि भायखळा या पाच जागांवरचा तिढा मविआतला अद्यापही कायम आहे.
Zee चोवीस तास.